हे मनसे म्हणजे जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना असे गाणं आहे आपल्याकडे जुनं, तेवढी चालणारी संघटना आहे. चाबी जेवढी भरलेली तेवढीच चालेल. कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालणारं हे संघटन आहे आणि म्हणून हे फार मनाने या सगळ्या गोष्टी होतात. शोबाजीने एखाद्या बँकेत जाऊन एखाद्याच्या कानाखाली मारले तर लगेच मराठीचा प्रसार होईल अशातला काही भाग नाही. गंगेत जाऊन तुम्ही राहिले म्हणजे गंगा स्वच्छ होईल अशातला काही भाग नाही. हा, हे सगळे विषय आहे, अतिशय प्रॅक्टिकली याची सुरुवात आवश्यक असते. त्याला मला असं वाटतं एखादा बँक कर्मचारी किंवा गंगेत जाऊन उभं राहणं, समजा गोदावरीत जाऊन उभं राहणं, यांनी हे सुधार होणार नाही. याच्यासाठी बेसिक सुरुवात सगळ्यांना करावं लागेल. पण कर करणारं कोण असतं, त्याच्यात सरकार महत्त्वाचं असतं. आता हे सरकार कोणाचं आहे हे आपल्याला माहिती आहे. या सरकारविषयी मनसेची भूमिका काय हे आपल्याला माहिती आहे. हे सरकार यावं अशी भूमिका सातत्यानं मांडलेली आहे. सभेमध्ये सुद्धा या सरकारविषयीच बोलले. शेवटी राजकीय पक्ष यांना राजकीय भूमिका सुद्धा घ्यावी लागते, परंतु ही राजकीय भूमिका घेत असताना आज वेगळी, उद्या वेगळी, परवा वेगळी, तेरवा वेगळी अशी मनसेची सातत्यानं भूमिका आहे. त्यामुळे हे आंदोलन शोबाजीचे आंदोलन मनसे करत असते. दोन चार दिवस त्याचं मीडियामध्ये येतं, पेपरला येतं, टी व्हीवर येतं, त्याच्यावरती या आंदोलनाचं कोणतंही महत्त्व नाही असं मला तरी वाटतं.